एकदम छान. हा पार्ट बदलला बघा, पूर्ण फाटला होता बघा, पूर्ण असा फाटला होता, पूर्ण फाटून गेला होता, नवीन टाकला तो. तर hello guys, good morning good morning good morning, welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, आज आपण सकाळपासून आहे ना गॅरेजवर होतो आणि गॅरेजचे बरेच कामं केले आणि आता मी नाक्यावर चाललेलो आहे. हे बघा, आता बॉम्बे नाका येईल आणि त्याच्यानंतर आपला नाका येईल. तर नाक्यावर गेल्यानंतर मी तुम्हाला काय काय दिवस घडलं गॅरेजवरती ते सर्व सांगतो. ओके. तर हॅलो मित्रांनो, जवळजवळ मित्रांनो दोन वाजून चाळीस मिनटं झालेले, भूक खूप लागलेली. आपण मी आत्ताच गॅरेजवरून नाक्यावरती आलेलो आहे. हा बघा आपला नाका, गॅरेजवरून गाडीचं काम करून बराच वेळ लागला गाडीच्या कामाला. आणि आता नाक्यावर आलो आहे आणि जरा फ्रेश झालो, हातपाय धुवून घेतले जरा व्यवस्थित आणि भूक जेवण लागली, त्यामुळे आता जेवण करणार आहे. बघा काय आलं आपल्या जेवणाला, बटाट्याची भाजी आहे, पोळी आहे आणि जिलेबी आहे. तर मित्रांनो चला जेवण करायला, मस्त भूक लागली. पहिलं जेवण करतो, नंतर तुमच्याशी गप्पा मारतो. ओके. तर मित्रांनो जेवण झालं आणि मस्त वाटलं, भारी वाटलं. कारण सकाळपासून आहे ना गॅरेजमध्ये होतो, ही वस्तू आणा, ते हे करा, परत तिकडे ही वस्तू आणा, परत चक्कर मारा आणि उन्हामध्ये उभे, उन्हामध्ये काम चालू. तर पण गाडीचं बऱ्यापैकी काम झालं, जवळजवळ पंच्याहत्तर टक्के काम झालं असं वाटतंय मला. आता ज्यावेळेस आपण गाडी जरा रनिंगमध्ये येईल त्यावेळेस बघू काही प्रॉब्लेम वाटतो आहे का, पण असं काही वाटत तर नाही. तर मग आलो आणि जेवण वगैरे केलं, आता थोडं रिलॅक्स झालो, कारण खूप थकल्यासारखं झालं होतं. कालसुद्धा आहे ना आम्ही चांदवडला मटेरियल घेऊन गेलो होतो, तर जाताना मला त्रास झाला आणि येताना त्रास झाला. म्हणजे इकडून ऐंशी किलोमीटर आणि तिकडून ऐंशी किलोमीटर, म्हणजे मला मी सकाळी जवळजवळ अकराला इथून गेलो होतो, तर रात्री दहा वाजले मला रिटर्न यायला, कारण गाडी पिकअपच करत नव्हती. इतकं इकडून जाताना इतकं स्लो, तिकडून जाताना एकदम स्लोमध्ये आलो, कारण गाडी पिकअप चालतच नव्हती. पिकअप पिंपळगावमध्ये थांबलो, तिथं मी काम केलं, तिथं मी नवीन डिझेल फिल्टर टाकलं आणि डिझेल टाकी ना ती साफ करून घेतली. आणि तिथं जी मोटर असते ना त्या मोटरच्या खाली जो घाण येते त्या फुटबॉलजवळ, ती घाण वगैरे साफ करून ते चालू केली. तिथं चालू झाली गाडी, व्यवस्थित झाली. आता वाटलं होतं का आता प्रॉब्लेम येणार नाही काही, पण तिथून निघालो आणि एक दीड किलोमीटरवरती परत जो प्रॉब्लेम होता तोच चालू झाला. म्हणजे मी जवळजवळ तिथं आहे ना साडेतेराशे रुपये खर्च केले डिझेल फिल्टर आणि मजुरी धरून, पण प्रॉब्लेम जो होता तोच. तिथून मग हळूहळू हळूहळू तिथून मी पाच वाजता निघालो होतो पिंपळगावरून, सॉरी पिंपळगावरून निघालो पाच वाजता, तर मी चांदवडवरून निघालो होतो. पिंपळगावरून जवळजवळ सातच्या दरम्यान निघालो होतो. तर पिंपळगाव म्हणजे मला तीस किलोमीटरला तीन तास लागले यायला, दहा वाजले घरी यायला. कालही परेशान झालो, आज सकाळी परत गॅरेज, त्याच्यामुळे खूप जाम झालो, त्यामुळे एकदम थकवा आल्यासारखं झालं. जेवण केल्यानंतर थोडं बसून राहिलो निवांतमध्ये, फक्त बसून राहिलो, बाकी काहीच केलं नाही. आणि मग आता जरा फ्रेश झालो, जरा चहा वगैरे घेऊन आलो आणि म्हणलो तुम्हाला तुमच्याशी काय झालं ते शेअर करावं. तर असा दिवस गेला आणि गाडीला जवळजवळ टोटल आज बरेच म्हणजे ते ए एअर क्लीनर आउटलेट आणलं, त्याच्यानंतर रिले आणला, कारण गाडीचा फॅन बंद झालेला होता, तो फॅन करण्यासाठी तो रिले टाकला, त्याची मजुरी गेली, उन्हातान्हात का उभं राहून काम करून घेतलं. तर जवळजवळ साडेतेरा साडेतीन हजार रुपये खर्च झाला. ऑइल त्याच्यामध्ये ऑइल पाणी चेंज केलं, ऑइल कूलंट, परत एअर क क क्लीनर आउटलेट नवीन टाकला, परत डिझेल फिल्टर नवीन टाकलं, तो रिले नवीन टाकला आणि म्हणून साडेतीन हजार खर्च आला. तर असा परिस्थिती झाली. त्यामुळं आज काही भाडं होतं, आज भाडं लागलं होतं आज, पण मी गेलो नाही, कारण बाहेरगावचं भाडं होतं, त्यामुळं गेलो नाही मी काही. भाडं म्हणलो फक्त आता आज काम करू, बस गाडीचं कामच करू. त्यामुळं आता बसलो निवांत. आता जवळपास चार दहा झाले आणि भाडं आलं नाही, त्यामुळं बसून राहिलो फक्त निवांतमध्ये. आता जरा बरं वाटतं. तर चला उद्यापासून आपण परत आपल्या आपल्या कामाला बघू. अजून आता सहापर्यंत आहे मी नाक्यावरती, जर एखादं भाडं लागलं तर ठीक आहे, नाही तर मग जाऊ घरी आणि उद्यापासून आपली परत सुरुवात करू. तर चला तोपर्यंत वाट बघू, आलं जर एखादं छोटंफार भाडं तर. ओके.
नंबर आहे
आणि प्रत्येक आठवड्याला स्मार्टफोन जिंकण्याची संधी देखील आहे.
कटिंगचा नंबर आहे कटिंग.
रोषणाई दिवाळी कलेक्शन चुकवू नका. ऑफर बावीस सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत. आजच तुमच्या जवळच्या.
तर मित्रांनो आत्ता नुकताच घरी आलो मी आणि मस्तपैकी बघ कटिंग करायला गेलो होतो. कटिंग केली, गाडीचं काम केलं सकाळी आणि जवळजवळ दोन अडीच वाजता नाक्यावर पोचलो आणि आज काही भाडं लागलं नाही. तर मग चला कटिंग करायला जाऊ. मग कटिंग केली आणि नुकतंच घरी आलो, मस्त फ्रेश झालो, डोकं वगैरे धुतलं पाण्याने आणि जरा आत्ताच घरी आलेलो आहे. आणि बघा आता आपल्याला चहा पाणी आलेलं आहे. तर मित्रांनो आपण हा व्हिडिओ आज इथं संपवू. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो हसा, हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you.